ओ my Lord, आपण तर गॉड. सरन्यायाधीश यांनी डंके की चोट पर बजावले, निवृत्तीनंतर कोणतेही शासकीय लाभाचे पद स्वीकारणार नाही. गवई साहेब, आपण महाराष्ट्राचे सुपुत्र शोभता. नाहीतर आज गूमध्ये पडलेले पैसे उचलल्याशिवाय राजकारणी तसेच उच्च उच्चपदस्थ राहत नाहीत. सरकारी नोकरीत हयात घालून सुद्धा काही मंडळी लाभाचे पद मिळावे म्हणून लोकांचे हात कोणत्या ना कोणत्या पद्धतीने ओले करताना पाहिले आहे. एवढी लाचारी करताना साहेब माणसांना लाज सुद्धा वाटत नाही. महाराष्ट्राने खूप पचविले आहे. याच नादापायी शिवसेनेचा बळी चढविला गेला. मात्र ठाकरे नडल्याने नाईलाज झाला. राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व अगदी प्राणवायूवर पडले होते. आपण तडाखा दिल्याने राष्ट्रपती, राज्यपाल ताळ्यावर आले. त्यांना सुद्धा सत्तेची झिंग चढली होती. खरोखरच आपण महाराष्ट्र राष्ट्रासाठी गॉड आहात. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.